नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या भटकंतीमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे औरंगाबाद जिल्ह्यामधल्या एका अपरिचित अशा दुर्गाच्या भटकंतीसाठी. माझ्या पाठीमागे तुम्हाला हा जो स्तंभ दिसतोय, या स्तंभावर पारशी किंवा उर्दू कोणत्या तरी एका भाषेमध्ये हा या स्तंभावर हा शिलालेख लिहिलेला आहे. माझ्या पाठीमागे हा जो रस्ता दिसतोय हा जातोय आपल्याला सरळ घेऊन औरंगाबाद जिल्ह्यामधल्या कन्नड तालुक्यामध्ये असलेल्या या अंतूर किल्ल्याच्या भटकंतीसाठी. या ठिकाणी तुम्ही कसे येऊ शकता त्याची सविस्तर माहिती मी नेहमीप्रमाणे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती बघून तुम्ही या अपरिचित अभेद्य अशा अंतूर किल्ल्याला एक वेळ तरी नक्कीच भेट द्या. चला तर तुम्हाला सरळ घेऊन जातो या अंतूर किल्ल्यावरती.
मित्रांनो, आपल्या या भटकंती सह्याद्री समूह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या भटकंतीचे नवनवीन व्हिडिओ हे लवकरात लवकर मिळतील.
मी ज्या ठिकाणी आता सध्या उभा आहे या ठिकाणावरून हे जे कुंपण केलेलं आहे याच्या पाठीमागचा जो हा परिसर आहे संपूर्ण हा गौताळा अभयारण्याचा परिसर आहे. त्याच्यामुळे या अभयारण्याला सुरक्षित करण्यासाठी हे तारेचं कुंपण या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला आता घेऊन जातो या गौताळा अभयारण्यामध्ये एका सुंदर अशा ठिकाणी असलेल्या या अंतूर किल्ल्याच्या भटकंतीसाठी. आजच्या भटकंतीसाठी माझ्यासोबत आहे आपल्या भटकंती सह्याद्री समूहातील संजय शेळके. चला तर आता जाऊया या अंतूर किल्ल्यावर. तुम्हाला तर आता ही संपूर्ण दरी दाखवली, आता तुम्हाला दाखवतो या ठिकाणावरून अंतूर किल्ला. बघू शकता तुम्ही पाठीमागे जो आपल्याला दिसतोय तो या किल्ल्याचा अभेद्य असा बुरुज आहे. किल्ल्यावर बघण्यासारखं भरपूर आहे. पुरातत्व विभागाने आता नव्यानेच त्या ठिकाणी पायऱ्या बनवलेल्या आहे, एक प्रवेशद्वार बसवलेला आहे. हा अंतूर किल्ला या ठिकाणी आज रोजी सुद्धा अभेद्य आहे. या किल्ल्यावर बघण्यासारखं भरपूर आहे. या किल्ल्याचं जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेलं नाही. संपूर्ण तटबंदी तुम्ही बघू शकता या ठिकाणावरून की किती हे आहे, किती खतरनाक दिसतोय या ठिकाणावरून. आणि ही खोलदरी आणि जो अभेद्य असा बुरुज दिसतोय त्या ठिकाणी एक खंदक तयार केलेला आहे, त्यामुळे हा किल्ला या डोंगरापासून थोडासा अलिप्त झालेला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर सविस्तर चांगलं दिसेल. आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी. आता आम्ही आमची गाडी पार्किंग करणार आहोत आणि पुढं पुरातत्व विभागाच्या वतीनं पायऱ्या तयार केलेल्या आहे, त्या पायऱ्यांनी आपण जाणार आहोत. त्यापूर्वी या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, नव्यानेच लावलेला दिसतो. तिथं लिहिलेलं आहे की अंतूर किल्ल्याकडे जाणारा रस्ता खचला असल्याने पर्यटकांनी कृपया किल्ल्याकडे जाऊ नये, जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण आता आपण थोडीशी काळजी घेऊनच जाणार आहोत, कारण आता इथपर्यंत आलेलो आहोत तर तुम्हाला तर किल्ला दाखवावाच लागेल. मी पण बघितलेला नाही.
पहिल्यांदाच आलेलो आहे या अंतूर किल्ल्यावर. आपल्या परिसरामध्ये असलेला हा इथला अत्यंत सुंदर किल्ला मी सुद्धा बघितलेला नाही, तर अनेकांचा तर प्रश्नच येणार नाही. चला तर आता या ठिकाणाहून जाणारा रस्ता आपल्याला सरळ अंतूर किल्ल्यावर घेऊन जातो. पाठीमागे तो आपल्याला दिसतोय तो या किल्ल्यातला सर्वात सुंदर असा चिलखती बुरुज आहे. जवळून तुम्हाला तो दाखवतो. चला तर जाऊया आता सरळ अंतूर किल्ल्यावर. तुम्ही बघू शकता की हा तो बुरुज आहे. खरं तर या ठिकाणाहून तो व्यवस्थित दिसत नाही. मी तुम्हाला त्या ठिकाणावरून वरतून जाऊन स्पेशली तो बुरुज दाखवणार आहे, कारण हा बुरुज इतका अभेद्य आहे की या संपूर्ण अजिंठा डोंगर रांगेमध्ये असलेला कोणत्याच किल्ल्याचा असा मोठा अभेद्य असा बुरुज नाही. भरपूर मोठा बुरुज आहे, खाली पूर्ण कातळकडा आहे आणि त्याच्यावरती हा बुरुज बांधलेला आहे. तो आज रोजी सुद्धा चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. माझ्या पाठीमागे आहे हा गडाचा पहिला प्रवेशद्वार, महादरवाजा. वरती एक शिल्प आहे, बघू शकता तुम्ही. त्या शिल्पाचं थोडंसं नुकसानच झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित दिसून येत नाही. हे काही पुरातन बांधकाम केलेलं होतं या ठिकाणी. चला तर आता जाऊया, प्रवेश करतोय आम्ही या अंतूर किल्ल्यामध्ये. प्रवेशद्वाराचे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघा, हा प्रवेशद्वारातून आत जाण्याच्या पूर्वी दिसतंय का तुम्हाला, त्या अशा खाचा तयार केलेला आहे. म्हणजे शत्रू जर या ठिकाणावरून आतमध्ये येणार असेल तर त्याच्यावर नकळत पण शत्रूला माहिती होणार नाही, तसं वरून सरळ या ठिकाणी आपण त्याच्यावरती हल्ला करू शकतो, अशी रचना या प्रवेशद्वाराची आहे. अत्यंत मी म्हणजे भरपूर किल्ले बघितले, मात्र ह्या किल्ल्यावरच अशी रचना मी पहिल्यांदा बघितलेली आहे. अनेक किल्ल्यावर असेलही, मात्र त्या ठिकाणी जास्त लक्ष गेले नाही. तुम्ही बघू शकता, हा पुरातत्व विभागाच्या वतीने नव्यानेच या ठिकाणी या प्रवेशद्वाराला हे लाकडी दरवाजे आता बसवण्यात आलेले आहे. माझ्या पाठीमागे आपला जो उजवी बाजू आहे त्या बाजूने संपूर्ण तटबंदी आहे मोठी, आणि डाव्या बाजूला संपूर्ण मोठा असा हा कातळकडा आहे. या ठिकाणी काही ओवऱ्या तयार केलेल्या आहेत.
मित्रांनो, आता मी आहे या गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या समोर. हा प्रवेशद्वार मी तुम्हाला जो पहिला प्रवेशद्वार दाखवला त्याच पद्धतीचा तयार केलेला आहे. याच्यावर सुद्धा वरती आपल्याला त्या खाचा तयार केलेला दिसतात. या ठिकाणी या दरवाजा नाही या, या प्रवेशद्वाराला, तरी या ठिकाणी सुद्धा खाचा आहे. सेम त्याच पद्धतीची रचना या प्रवेशद्वाराची सुद्धा आहे. आतमध्ये देवड्या आहे. या ज्या प्रवेशद्वाराच्या आतमधल्या ज्या देवड्या आहे त्याची जी रचना आहे आणि बनवलेलं जे घुमटकार जे पद्धतीनं जे कमानी तयार केलेलं आहे त्यावरून मला या देवड्यांपेक्षा या त्या काळातील या गडाच्या कचेऱ्या म्हणून उपयोगात आणलेल्या जात असाव्या. तुम्हाला दाखवतो या प्रवेशद्वाराची संपूर्ण कशा पद्धतीने तयार केलेला आहे प्रवेशद्वार, संपूर्ण रचना दाखवतो त्याची तुम्हाला. या प्रवेशद्वाराच्या आतमधील बाजूस तुम्हाला जे वरती दिसत आहे ना, तोफगोळे वापरलेले आहे या ठिकाणी आतमध्ये. असे तोफगोळे आतापर्यंत कोणत्याच गड किल्ल्यावर असलेले लक्षात येत नाही. आणि काही कमळ पुष्प तयार केलेले आहे आतमध्ये, सुंदर असं आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी कमानी आहे त्या ठिकाणी. वरती एक भरपूर आहे बघण्यासारखं, अति सुंदर असं हे प्रवेशद्वार होतं. हे असे तोफगोळे तुम्ही बघू शकता. त्यातील एक तोफगोळा आहे, त्यातील तिकडच्या साईडला दोन आणि ह्या साईडला दोन, असे चार तोफगोळे या प्रवेशद्वारावर आतमधून तयार करण्यात आलेले आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी गडाचा तिसरा प्रवेशद्वार आहे, दक्षिणाभिमुखी असलेला. ही जे गडाची तटबंदी आहे आज रोजी सुद्धा आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे दिसत आहे. मात्र भविष्यामध्ये तुम्ही बघू शकता संपूर्ण झाडांचं अतिक्रमण त्याच्यावर झालेलं आहे. जर या किल्ल्याला या अशा झाडांच्या अतिक्रमणापासून वाचवायचं असेल तर ह्या किल्ल्याचं संवर्धन हे फार गरजेचं आहे. आता सुद्धा या गडावर संवर्धन आहे, मात्र पर्यटकांची वणवा असल्यामुळे जास्त कोणाचं लक्ष या गडाकडे नेहमी येत नसावं.
आज रोजी सुद्धा एकदम चांगला स्थितीमध्ये असलेला हा गड या झाडांच्या असे अतिक्रमणामुळे लवकरच नाहीसाही होऊ शकतो. हा गडाचा माझ्या पाठीमागं गडाचा तिसरा प्रवेशद्वार, इथून आता आपला गडावरती प्रवेश होतो. आता मी आहे गडाच्या एका बुरुजावर. या ठिकाणावरून माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता किती अशा भरपूर वस्तू आहेत त्या ठिकाणी बघण्यासारख्या पुरातन. या गडाचा पसारा इतका मोठा आहे, साधारण बत्तीस एकर मध्ये हा गड पसरलेला असून समुद्र सपाटीपासून या गडाची उंची साडे सव्वीसशे फूट इतकी भरते. या गडाचा असंख्य असे अनेक बुरुज आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता अनेक धान्याचे कोठार त्या ठिकाणी असावे, कारण मोठाले इमारत दिसतात इथूनच त्या खतरनाक आणि बुरुजांची संख्या सुद्धा भरपूर आहे. इतका मोठा पसारा असलेला हा किल्ला आज रोजी मात्र पर्यटकांपासून अपरिचित असाच म्हणावा लागेल. या किल्ला ह्या आपण ज्या ठिकाणावरून आलो त्या नागापूर गावाकडून भूदुर्ग आहे, तर इतर बाजूंनी तुम्ही बघू शकता कशा खोल कपारी असून इतर तिन्ही बाजूंनी हा गिरिदुर्ग किल्ला समजला जातो. अशाच प्रकारचा किल्ला या अजिंठा डोंगर रांगेमधला जंजाळ किल्ला सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा तलाव आहे. हा गडावरील तलाव तुम्ही बघू शकता आज रोजी सुद्धा किती प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये पाणी आहे, भरपूर पाणी आहे, मात्र ते पिण्यायोग्य नाही. आणि ही जे मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी एक भिंत घालून हे पाणी अडवलेलं आहे आणि ही भिंत तुम्ही बघू शकता किती मोठी आहे. ही भिंत एवढी मोठी असून या ठिकाणी कदाचित गडावरील पुरातन काळामध्ये गडाची सदर या ठिकाणी असावी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता या इकडे पाठीमागे तीन अशा मोठाल्या इमारती आहे. ते गडावरील कदाचित अंबरखाने असावे, धान्य कोठार आणि तीन इमारत त्या ठिकाणी मोठाले आहे. माझ्या पाठीमागे त्या ठिकाणी एक मस्जिद आहे या तलावालाच लागून आणि या इकडं त्या बाजूला सुद्धा भरपूर असे जे अवशेष होते, काही अवशेष आता ढासळलेले आहे, दाखवतो तुम्हाला. हा भरपूर मोठा पसारा या गडाचा आहे आणि आज रोजी सुद्धा बघण्यासारखा आहे भरपूर, कारण तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी गडाचे काही अवशेष आहे.
या अंतूर किल्ल्याचा इतिहास पाहता हा किल्ला पंधराव्या शतकात यादव काळात बांधला गेला असावा. यादव काळात कान्हा नावाचा सरदार या अंतूर किल्ल्याचा किल्लेदार होता. अलाउद्दीन खिलजीचे या किल्ल्यावर त्यावेळी आक्रमण झाले. या आक्रमणामध्ये किल्लेदार त्याच्या कुटुंबासहित मारला गेला. किल्लेदाराच्या या बलिदानामुळे या परिसरातील एका गावाला कन्नड असे नाव पडले असे इतिहासकारांचे मत आहे. पुढे हा किल्ला अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात गेला. सोळाव्या शतकात आणि सतराव्या शतकाच्या सुरुवातीला निजामशाही वजीर मलिक अंबरच्या काळात या किल्ल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम झाली. नागापूरहून येताना वाटेत असलेला दगडी खांबावरील दिशादर्शक पाषाण शिलालेख, किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजावरील आणि मशिदीवरील शिलालेख या बांधकामाचा काळ आपल्याला दर्शवतात. अंतूरजवळ मराठे आणि मोगल सरदार दिलेर खान यांच्यामध्ये मोठी लढाई झाल्याचे उल्लेख आढळतात. इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी मधील औरंगाबाद जिल्हा गॅझेटियरमधील नोंदीनुसार अठराशे अठराच्या सुमारास इंग्रज निजाम संयुक्त सैन्यापुढे अंतूर किल्ल्याचा पाडाव झाला व हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
मित्रांनो, आता मी आलेलो आहे या गडावरील सर्वात उंच जागेवर. या ठिकाणी हा बुरुज आहे, चौकोनी पद्धतीने तयार केलेला बुरुज. आणि या बुरुजावर तुम्ही बघू शकता की या अशा पद्धतीनं तोफा ठेवण्यासाठी दोन कठडे या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. हा गडावरील सर्वात उंच भाग असून या ठिकाणावरून गडाचा संपूर्ण परिसर आपल्याला एकाच जागेवरून निहाळता येतो. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे त्या तिकडं गडाचे संपूर्ण अवशेष आहे भरपूर. किती उंच हा भाग आहे. ही तटबंदी त्या ठिकाणी ती एक बुरुज आहे अजून खाली. इकडच्या साईडला काही तटबंदी आपल्याला दिसत नाही, कारण खतरनाक अशी कातळकडा या बाजूला आहे, त्यामुळे इकडून तटबंदी घालण्याची काही गरज भासली नसावी. किती मोठाला तुम्ही बघू शकता, किती खोल अशा दऱ्या आहे. त्या बाजूला तिकडं तो गडाचा चिलखती बुरुज, त्या ठिकाणी मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे.
माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, या पायऱ्या आहे या बुरुजावर जाण्यासाठी. आता तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही या गडावर काही पाण्याचे खांबटाके आहे. माझ्या पाठीमागे दिसतंय का तुम्हाला? बरोबर त्या ठिकाणी आहे. सहा, एकूण सहा खांबटाके त्या ठिकाणी होते, मात्र आज रोजी त्यामधले दोन पाण्याचे टाके हे पूर्णपणे बुजल्यामुळे दिसून येत नाही. त्या ठिकाणी चार टाके आज रोजी आहे, ते तुम्हाला दाखवतो. आताच तुम्हाला माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हे जे खांबटाके आहे एक, दोन, तीन आणि चार, हे चार खांबटाके, पाणी तर आहे त्याच्यामध्ये, मात्र पिण्यायोग्य नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर अंतूर किल्ल्याला भटकंतीसाठी येणार आहात तर पाणी नक्की सोबत घेऊन या. हे जे खांबटाके आहे याचे खांब पूर्णपणे विरघळून गेलेले आहे, म्हणजे आज रोजी बघू शकता तुम्ही एक पण खांब व्यवस्थित नाही. संपूर्ण एक, दोन, तीन, चार जे चार खांब होते चारही खांब पूर्णपणे तुटलेले आहे.
मी आता आहे या अंतूर किल्ल्यावरच्या जो चिलखती बुरुज आहे त्या बुरुजावर. या बुरुजावर तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणून मी आता आतमध्ये आलो. या अशा देवड्या केलेल्या आहे पहारेकऱ्यांसाठी. या ठिकाणी खोल असं काहीतरी आहे, भरपूर आहे बघण्यासारखं. वरती जाऊन दाखवतो तुम्हाला अजून. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही या ठिकाणी बघू शकता गैबन शहा या सुफी संताचा या ठिकाणी दर्गा आहे. आता तुम्हाला घेऊन जातो या चिलखती बुरुजाच्या वरती आणि तिथून आपल्याला दिसणार आहे जो खंदक तयार केलेला आहे, जो प्रसिद्ध खंदक आहे या किल्ल्याचा, तो या बाजूला आहे वरती. तुम्हाला दाखवतो वरतून आता, चला तर. किती मोठा बुरुज आहे भरपूर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या गडावर येणारे जे काही पर्यटक आहे त्यांनी आपले नावं या ठिकाणी कोरून ठेवलेले आहे. बघायला तर नक्कीच व्यवस्थित वाटत नाही, कारण हा जो प्राचीन वारसा आहे हा अशा पद्धतीनं त्याच्यावर आपलं स्वतःचं नाव लिहून त्याचं जे सुशोभीकरण आहे ते खराब करण्याचं काम हे काही पर्यटक करतात. नक्कीच ते तसं करायला नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता खतरनाक आहे हो. <laughs> किती मोठा खंदक आहे का, साधारण दीडशे फूट खोल असावा आणि पंचवीस फूट रुंदीला आणि असा पन्नास फूट तो खंदक असावा. या ठिकाणी चिलखती बुरुजाच्या पलीकडच्या बाजूला निघण्यासाठी रस्ता आहे. आता तो चालू आहे का बंद आहे आम्हाला माहित नाही. आम्ही तर जिकडून ज्या रस्त्याने आम्ही आलो, माझ्या पाठीमागे हा असा अभेद्य तो चिलखती बुरुज आहे, जो आपला सुरुवातीला खरं म्हटलं तर या बाजूला येऊन आपण बघणार होतो, मात्र आपण सुरुवातीला गडामध्ये गेलो. किल्ल्याची संपूर्ण भटकंती केल्याच्या नंतर हा चिलखती बुरुजाचं ती भव्यता आहे ती तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणावरून वरती आलो होतो. तुम्ही बघू शकता किती खतरनाक आहे. ज्या ठिकाणी मी तुम्हाला आता जो एक रस्ता दाखवला तो कदाचित गडावर जाण्याचा एक भुयारी मार्ग असावा. जसा मी तुम्हाला तो एक रस्ता दाखवला होता या चिलखती बुरुजावरून, तो तो मार्ग असावा. माझ्या पाठीमागे इथं खाली बघू शकता तुम्ही तो पंचवीस बाय पन्नास चा तो मोठा खंदक, पाठीमागे हा असा अभेद्य चिलखती बुरुज. तुमच्यासोबत बोलताना मला थोडासा आता दम लागतोय, कारण या ठिकाणी भरपूर असा सरळ कातळ गाडा होती, ती चढून आम्ही वरती आलेलो आहोत. या अंतूर किल्ल्याला मित्रांनो तुम्ही एक वेळ तरी नक्कीच भेट द्यायला हवी, कारण ह्या किल्ल्यावर बघण्यासारखं आज रोजी सुद्धा भरपूर काही आहे. हा किल्ला आपलं अस्तित्व आज रोजी सुद्धा टिकून आहे.
हॅलो, आवाज घुमतोय ना? <laughs> मित्रांनो, मी आता तुमच्यासोबत जे बोलतोय तर त्या आवाजाचा प्रतिध्वनी या ठिकाणी येतोय, कारण तुम्ही बघू शकता खरोखर भारी आहे. मला असं तुमच्यासोबत बोलत असताना त्याचा भास झाला अगोदर, आणि खरोखर या ठिकाणी बोलल्याच्या नंतर आपला आवाज आपल्याला परत ऐकू येतो. भारी आहे खरोखर. या ठिकाणी आल्याच्या नंतर काय आलं मला सुद्धा मलाही माहिती नव्हतं. त्यापूर्वी मित्रांनो आपण ह्या अजिंठा डोंगर रांगेतले अनेक ठिकाणं तुम्हाला यापूर्वी सुद्धा दाखवले होते आणि नंतर सुद्धा दाखवणारच आहोत. तुम्ही जर आमचे भटकंती सह्याद्री समूह हे यूट्यूब चॅनल जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला या आपल्या परिसरातील भटकंतीचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. आणि मित्रांनो, हे व्हिडिओ आपल्या परिसरामधल्या या अशा अपरिचित ठिकाणांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचे महत्त्व जे गतवैभव होतं ते त्यांना पुन्हा प्राप्त होईल. आणि आपण सुद्धा आपल्या परिसरातल्या या अशा पर्यटन स्थळाला नक्कीच भेट द्यायला हवी. थोडेसे आडवाट्यावरती जे हे ठिकाण आहे थोडासा त्रास सहन करून आपल्याला या ठिकाणी यावं लागतं, मात्र सुरुवातीला आपल्यालाच या ठिकाणांना नक्की भेट द्यायला हवी. त्या तुमचा आता या ठिकाणावरून निरोप घेतो. तुम्ही आम्हाला भटकंती सह्याद्री समूह या नावाने फेसबुक व इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. आम्ही आता करणार आहोत जेवण, त्या ठिकाणावरूनच तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.